कारण की पोराने बी कधी तंग केलं नाही ना, मग सणाला हे नाही ते नाही.
मिलिंद आणि त्याच्या भावंडांना आपल्या गरीब परिस्थितीची जाण आहे, त्यामुळे त्यांनी कधीही आपल्या आईवडिलांकडे हट्ट केला नाही.
कारण का ते म्हणले नाही की याला हे कपडे घेतले नाही.
महाराष्ट्रावर चारही बाजूने संकट आली होती. जनता भयानक अत्याचारानं त्रस्त झाली होती. जनतेला कोणीही वाली नव्हता. शिवाजी महाराज त्यावेळी फक्त 12 वर्षाचे होते. त्यांनी आई भवानीच्या कृपेने आणि मातोश्री जिजाबाईंच्या आशीर्वादाने स्वतःचं राज्य निर्माण करण्याचा निश्चय केला आणि असंख्य संकटांना सामोरं जात स्वतःचं राज्य स्वराज्य निर्माण केलं. सादर करीत आहोत महाराष्ट्रातील अतिशय बिकट परिस्थितीत शालांत परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन करणाऱ्यांची गाथा. Topper story, topper story, topper story.
नमस्कार, मी अदिती सारंगधर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे, ही उक्ती आपल्याला सगळ्यांना माहिती असेलच. म्हणजेच केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रातून हजारो लाखो मुलं दहावीची परीक्षा देतात, उत्तम मार्कांनी उत्तीर्ण होतात. पण आज आपण ओळख करून घेणार आहोत ती रत्न आहेत जगावेगळी. कुठलीही भौतिक परिस्थिती नसताना, आपल्या घरची परिस्थिती अगदी हालाकीची असताना या मुलांनी उत्तम यश संपादन केलं, आकाशाला गवसणी घातली, उत्तुंग भरारी घेतली. मग त्या मुलांनी अभ्यास कसा केला, त्यांना कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं, त्यांच्यासमोर अमुक एक मार्क मिळवायचेच असं ध्येय ठेवून त्यांनी अभ्यास केला का, घरच्यांनी, कुटुंबियांनी, शिक्षकांनी त्यांना कशी साथ दिली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. पण तत्पूर्वी या सगळ्या यशस्वी विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक, अभिनंदन. आणि तुम्हीही या चिमण्या पाखरांकडून बोध घेऊन यांच्यासारखंच किंबहुना यांच्यापेक्षा उत्तम यश तुमच्या दहावीच्या परीक्षेत संपादित कराल अशा शुभेच्छा तुम्हाला देते. आता भेटूया औरंगाबादचा मिलिंद दाभाडे.
आता जाऊया औरंगाबाद महानगरपालिकेच्या शालांत परीक्षेतून पहिला आलेल्या मिलिंद दाभाडे याच्या घरी. हे आहेत मिलिंदचे आजोबा, हे मिलिंदचे वडील, मिलिंदची आजी, मिलिंदची छोटी बहीण आणि हा मिलिंदचा छोटा भाऊ. ही मिलिंदची मोठी बहीण, मिलिंदच्या आई आणि मिलिंद कुठे दिसत नाहीये. मिलिंद आणि हा मिलिंद.
वडील माझे मातीकाम करत होते. तर मातीकाम म्हणजे त्यांना माल वगैरे द्यायचा, विटा वगैरे द्यायच्या. परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळं नाईट क्लास चालू केले तसं शिक्षकाने.
या महानगरपालिकेच्या मुकुंदवाडीच्या शाळेमध्ये एक साधारणतः गोरगरीब विद्यार्थ्यांची मुलं या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये आहेत, ज्यांची ऐपत खूप कमी आहे, म्हणजे खालावलेली आहे. अशा विद्यार्थ्यांचे घर जर पाहिले तर 10 बाय 10ची खोली, त्याच्यात एखादी TV वगैरे, तर असं असतं.
मग त्याच्यासाठी मी शाळा उपलब्ध करून दिली आणि किमान 10 तास अभ्यास योजना ही मी या ठिकाणी उपक्रमाच्या स्वरूपात राबवली. या ठिकाणी सकाळी 4 ते 6, दुपारी 2 ते 5 आणि सायंकाळी 7 ते 10 या वेळेत सायंकाळी मुली घरी अभ्यास करायच्या आणि मुलं शाळेत अभ्यास करायचे.
तिथे झोपायचो, मग सकाळी 4 वाजता उठून मग परत व्यायाम ते करून अभ्यास करायचो.
वडिलांसोबत माती विटा देण्याचं काम करणाऱ्या मिलिंदला भविष्यात इंजिनियर व्हायचंय.
मला मेकॅनिकल.
मेकॅनिकल इंजिनियर होऊन मिलिंदला घरची परिस्थिती सुधारायची आहे.
मला फक्त मार्गदर्शनच मिळालं होतं.
कोणाकोणाचं?
आई वडील, शिक्षक आणि 1-2 शेजारी होते. तर मला शाळेकडून काही रक्कम मिळाली.
तिचे वडील मिलिंद रामेश्वर दाभाडे हे वडील हे मातीकाम करणारे, हे संजय नगर झोपडपट्टीमध्ये राहतात. महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिची आर्थिक परिस्थिती तुम्हाला विद्यार्थ्यांनी तिचे वडील जर भेटले तर तुम्हाला कळेल. आणि तो माती काम वडिलासोबत जायचा, डबा घेऊन जाणे, दुपारी थोडंफार वडिलाला मदत करायची. त्या प्रतिकूल परिस्थितीतून तो शिकला आणि त्याला 85% मिळाले.
पालिकेतून?
आम्ही महानगरपालिका ह्या शाळेत त्याच्यावर आमचा स्वाभिमान आहे, गरिबाचा विद्यार्थी असल्यामुळे. त्याच्यानंतर त्याला आम्ही आता सावित्रीबाई फुले गुणवत्ता विकास योजना म्हणून त्याला 75,000 रुपये मदत दिली. 50 होती, मी ते 25,000 वाढून दिली. आता त्याला चांगल्या ऍडमिशनसाठी पुन्हा त्याला आम्ही मदत करणार की बा तो चांगला शिकला पाहिजे आणि माझ्या वार्डाचं विद्यार्थी असल्यामुळं नाव लौकिक झालं पाहिजे, ही माझ्या त्याच्या पाठची धारणा आहे.
मी हे सर्व समजा 5वीपासून ठरवलं होतं.
काय ठरवलं होतं 5वीपासून?
मला इंजिनियर बनायचं. आपल्या घरची परिस्थिती गरीब असल्यामुळे आपल्याला हे बदलायचं आहे.
मग इंजिनियर अच्छा.
वडील हे काम करत होते तर मग आपण म्हटलं आपण मोठं काम करायचं. ज्या वयापासून समजायला लागलं त्या वयापासून वडिलांना मदत म्हणून करायचं. पहिली गोष्ट म्हणजे सहलीसाठी पैसेच मागितले नाही. मी आता या शाळेत होतो छोट्या महानगरपालिकेत. मग आता पाचवीनंतर मोठ्या महानगरपालिकेत गेलो होतो.
इथे.
तिथल्या मॅडम होत्या, त्या मॅडमनंच सांगितलं होतं की
व्यक्तिमत्व विकास घडवत असताना त्यांना वेगवेगळे उपक्रम घेतले जातात, वेगवेगळे आदर्श त्यांच्या समोर ठेवले जातात, चांगल्या चांगल्यांची उदाहरणं त्यांच्या समोर देऊन त्यांनी कशी परिस्थितीवर मात केली त्याप्रमाणे आपण पण कसं करू शकू हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण केला गेला. आणि मग दहावीच्या वेळेला त्यांना ही परिपूर्ण जाणीव झाल्यामुळे ते कामाचा वेळ बाजूला ठेवूनही मिळालेल्या वेळामध्ये आपण अभ्यास कसा करता येईल याची हिंमत ठेवून त्यांनी अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बाबासाहेबच होते, कारण की ते इतक्या गरीब परिस्थितीतून शिकले, तितकी परिस्थिती नाही, पण त्यांनी त्यांचा आदर्श घेऊनच.
मिलिंदचे बाबा 2 महिने आजारी होते. आता काम नाही तर दाम नाही.
आणि अशा परिस्थितीत मिलिंदने अभ्यासात जरासुद्धा खंड पडू न देता फावल्या वेळात मोलमजुरी करून कुटुंबासाठी पैसा जमा केला.
आता डॉक्टर लोक सांगायचे की तुम्ही जडाचं काम करू नका, काय नका. मग आता ते काम बिगर दुसरं काम नाही ना, ते केलं बिगर तर होणार नाही. म्हणायचे तुम्ही 1 महिना घरी राहा, 2 महिने घरी राहा, थोडा आराम करा.
वडील आजारी असताना घरची संपूर्ण आर्थिक जबाबदारी मिलिंदवर आली, पण मिलिंद जिद्द हरला नाही. परिस्थितीला घाबरून त्याने शाळा सोडली नाही. मात्र काही दिवस शाळेला दांडी मारावी लागली. दिवसभर काम करायचं आणि रात्री अभ्यास असा त्याचा दिनक्रम 3 महिने चालू होता. शाळेत बुडालेला अभ्यास त्याने रात्र रात्र जागून पूर्ण केला आणि कुटुंबाचा आर्थिक भार त्याने 3 महिने पूर्णपणे सांभाळला, पण अभ्यास मात्र सोडला नाही.
कधी कधी तर असं वाटतंय की समजा पुढं सण वगैरे काही असलं समजा तर आपल्याकडे एक तो पैसा राहत नाही. लोक आपण बघतो समोरचे माणसं, गल्लीतले माणसं कसे वागतात, काय करतात, तर त्या परिस्थितीला अनुसरून आपण त्यांना पहिलं सांगत होतो, भाऊ माझ्याकडे तर काही पैसा नाही, आपण जेवढं भेटन समजा जेवढं 1 किलो 2 किलो काही आणता येईल समजा घरात पीठ वगैरे त्याचं करून खाऊन घेतात.
कारण की पोराने बी कधी तंग केलं नाही ना, मग सणाला हे नाही आहे ते नाही आहे.
मिलिंद आणि त्याच्या भावंडांना आपल्या गरीब परिस्थितीची जाण आहे,
मुलं शांत आहे सर, मुलं.
कारण की ते म्हणले नाही की आता माझ्या असं पाहिजे, आम्हाला तेच पाहिजे, याला हे कपडे घेतले नाही तेच पाहिजे, तसं काही म्हणलेच नाही
त्यामुळे त्यांनी कधीही आपल्या आईवडिलांकडे हट्ट केला नाही.
म्हणजे मुलांना परिस्थितीची जाणीव होती, त्यामुळे
ना. हां.
हो सर.
त्यांनी कधी हट्ट नाही केला.
छंद म्हणजे क्रिकेट खेळायला मला आवडतं.
मिलिंदची आवड म्हणजे क्रिकेट खेळणे.
अच्छा, मग क्रिकेट कधी खेळायला जातो तू समजा अभ्यास करत असताना?
पूर्ण अभ्यास झाल्यावर जे समजा थोडा वेळ वाचला बघा, अभ्यास झाल्यानंतर त्या.
मिलिंदला क्रिकेट खेळायला आवडतं.
पण वेळ वाचायचाच का, की कधी वाचायचा नाही?
अभ्यास पूर्ण करून आणि काम सांभाळून जर वेळ मिळालाच तर तो आठवड्यातून 1-2 वेळा क्रिकेट खेळायला जातो.
मग समजा आठवड्यातनं असं
मिलिंद दाभाडे याने 85% गुण मिळवलेत. त्याला मेकॅनिकल इंजिनियर व्हायचंय. औरंगाबाद महानगरपालिका शाळेतून पहिला आलाय. वडिलांबरोबर कामाला जाऊन उरलेल्या वेळेत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास केला.
फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. जसे जेवल्यावर होणारे समाधान हे तात्पुरते असते, या उलट शिक्षणातून मिळणारी ज्ञानाची शिदोरी आयुष्यभर पुरते. पोटाची भूक भागवावीच, पण एक पाऊल पुढे टाकून शिक्षण घेऊन माणसाने बुद्धीचीही भूक भागवावी.
तेव्हा तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आता एक प्रार्थना करायची. प्रार्थना म्हणण्यापेक्षा आपण प्रतिज्ञा करूया. मी म्हणेन, मागून तुम्ही म्हणायचं. ओके, म्हणा. सरस्वती साक्ष आम्ही अशी प्रार्थना करतो की यंदाच्या शालांत परीक्षेत आम्ही भरपूर अभ्यास करू, उत्तम गुण मिळवू आणि आपल्या कुटुंबाचं आणि शाळेचं नाव उज्ज्वल करू. All the best.
क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, प्रीत तुझे विस्मरणीय सैनिका भागेल. क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, झाला बुडती आदरे नमता, आदिने माने ज्या पुढे जमता, त्या ध्वजाला प्राण जाओ संगरी रक्षाल. क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, प्रीत तुझे विस्मरणीय सैनिका भागेल. क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, एक समतेचे ध्येय भोगावे, बंधुभावाचे भेद घोषावे, क्रांतीमध्ये यात्रा
असं जाऊन जवळ जाऊन हळू मोठा हा, या मुलीच्या हळू संगीतामध्ये जा, नंतर मी येते.
ठेवाल. क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, प्रीत तुझे विस्मरणीय सैनिका भागेल.
थोडं पाय पाय करा.
क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, ध्येय शौर्याचा घेता आनंद, खेळता लाठी होत सरुंद, या बळांना दुर्बळांना रक्षणा लावाल का? क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, प्रीत तुझे विस्मरणीय सैनिका भागेल. क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, भावके तुम्हा पूर्व संघर्ष, एकता गोष्टी होत से भंश, नायकांच्या घेऊन या भूमिका रंगाल का?
थोडं मागे.
क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, प्रीत तुझे विस्मरणीय सैनिका भागेल. क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, होऊन गेले भारती वीरा, ज्या हुतात्म्यांनी अर्पिले शिर, घेऊन जगाल यांच्या चेतने पेटाल का?
थोडा लो घेतला चालेल, खाली घ्यायचं खाली.
क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, प्रीत तुझे विस्मरणीय सैनिका भागेल. क्रांतीचा पाऊल
मागे घेऊन चालेल वादळापूर्वी शांत हो सारे, क्रांती आयाचे वादळी वारे, मग्न होता इशारा राहून यायाल का, क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल, प्रीत तुझे विस्मरून या सैनिका भागेल का, क्रांतीचा पाऊल मागे घेऊन चालेल का, घेऊन चालेल का, घेऊन चालेल का.